नमस्कार मंडळी, आजकाल गाडी घेताना आपण फक्त डिझाईन किंवा मायलेज पाहत नाही, तर गाडी नेमकी किती सुरक्षित आहे हे सुद्धा पाहतो आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपल्या सरकारने bharatncap नावाची एक नवीन टेस्ट सुरू केली आहे. आणि या टेस्टमध्ये गाडीचा अपघात झाल्यानंतर आतमध्ये नेमके किती लोक सुरक्षित राहतात हे तपासलं जातं. आणि आतापर्यंत 17 गाड्यांची टेस्ट झाली आहे. आणि चला तर मग भारतातील या 5 सर्वात सुरक्षित गाड्या कोणत्या आहेत हे पाहून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. bharatncap ही आपल्या देशाची गाडी तपासण्याची नवीन पद्धत आहे आणि यामध्ये गाडीची टक्कर करून पाहिले जाते की प्रवासी आणि लहान मुलं नेमकं किती सुरक्षित राहतात आणि याचे आकडे पाहून आपल्याला कळतं की कोणती गाडी जास्त सुरक्षित आहे. आतापर्यंत टेस्ट झालेल्या गाड्यांपैकी या 5 गाड्यांनी सर्वात जास्त सुरक्षा मिळवली आहे. त्यामध्ये पहिली गाडी आहे Mahindra XEV 9e, जे की नंबर 1 सुरक्षित इलेक्ट्रिक SUV ठरली आहे. ही महिंद्राची इलेक्ट्रिक गाडी आहे जी सुरक्षिततेमध्ये सर्वात पुढे आहे आणि मोठ्या माणसाच्या सुरक्षेमध्ये तिला 32 पैकी 32 गुण मिळाले, तर मुलांच्या सुरक्षिततेमध्ये 49 पैकी 45 गुण. आणि यामध्ये 6 ते 7 एअरबॅग, ADAS आणि 360 डिग्री कॅमेरा आहे, जे खास फीचर्स आहेत. आणि या गाडीची किंमत 22.65 लाख ते 31.25 लाख रुपये आहे. आणि यानंतर 2 नंबरला आहे Mahindra BE 6. महिंद्राची ही आणखी एक SUV जी XEV 9e च्या अगदी जवळ आहे. तिला मोठ्यांच्या सुरक्षिततेमध्ये 31.97 गुण तर मुलांच्या सुरक्षिततेमध्ये 45 गुण मिळाले आहेत. यामध्ये देखील XEV 9e सारखे सुरक्षा वैशिष्ट्य आहेत आणि याची किंमत 19.65 लाख ते 27.65 लाख रुपये आहे. महिंद्राची थार रॉक्स ही तिसरी सर्वाधिक सुरक्षित SUV आहे. ही 4 दरवाजांची नवीन थार आहे जी मजबूत आणि दिसायला देखील चांगली आहे. मोठ्यांच्या सुरक्षिततेमध्ये 31.09 गुण तर मुलांच्या सुरक्षिततेमध्ये 45 गुण मिळवले आहेत. पेट्रोल आणि डिझेल अशा दोन्ही इंजिन पर्यायामध्ये ही उपलब्ध आहे आणि यांची किंमत 12.99 लाख ते 23.29 लाख रुपये आहे. चौथ्या क्रमांकावरती स्कोडाची Skoda Kylaq ही SUV खास आहे, कारण यामध्ये एडॅक नाही तरी सुद्धा ती चौथ्या क्रमांकावरती आहे आणि हे दाखवून देते की गाडीची मूळ रचना किती मजबूत असेल तर सुरक्षा किती उत्तम असेल. मोठ्यांच्या सुरक्षिततेमध्ये 30.88 गुण आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेमध्ये 45 गुण मिळाले आहेत. ही 4 मीटर पेक्षा लहान SUV सर्वात सुरक्षित मानली जाते आणि याची किंमत 8.25 लाख ते 13.99 लाख रुपये आहे. त्यानंतर कियाची सायरोस ही या यादीतील एकमेव MPV म्हणजेच मोठी फॅमिली कार आहे. तिला मोठ्यांच्या सुरक्षिततेमध्ये 30.21 गुण आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेमध्ये 44.42 गुण मिळाले आहेत. ही पेट्रोल आणि डिझेल या दोन्ही इंजिनांमध्ये मिळते आणि त्याची किंमत 9.50 लाख ते 17.80 लाख रुपयांपर्यंत आहे. खरं तर bharatncap मुळे आता कंपन्यांना फक्त फीचर्सवरती नाही तर सुरक्षिततेवरती लक्ष द्यावं लागतं.
आणि या यादीमध्ये महिंद्राच्या 3 गाड्या असल्यामुळे आपल्या भारतीय कंपन्या जागतिक ब्रँड्सना टक्कर देत आहेत हे दिसून येतं. त्यामुळे नवीन गाडी घेताना या सुरक्षित गाड्यांचा विचार नक्की करा, कारण आता गाडी फक्त चालवणे नाही तर सुरक्षितपणे चालवणे खूप महत्वाचे आहे. तुम्हाला या गाड्या नेमक्या कशा वाटल्या आणि तुमच्या मते अजून कोणत्या गाड्यांची टेस्ट व्हायला हवी हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.